नमस्कार मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे तो मसाल्याबद्दल आहे आणि आजचं जे गाव आहे ते स्पेशल गाव तुम्हाला सांगतो, मुर्टी, मोरगावपाशी मुर्टी आहे, जिथं Suraj Chavan, Bigg Boss winner Suraj Chavan राहतो, त्या गावातला आपली आज ही ओनरशिप आहे. तर कोणाची आहे मी तुम्हाला सांगतो, रुक्मिणी दीपक नलवडे ही आमच्याच गावाकडले आहेत, त्यांना इथं दिलेलं आहे. तर त्यांनी आपल्या मसाल्याची ओनरशिप घेतली या. तर सांग बावड्या, काय माहिती?
कसं आहे बघितलं मित्रांनो, एकोणतीस तालुक एकोणतीस तालुक्यामध्ये आपली ओनरशिप पोहोचलेली आणि रोज एवढे कॉल आणि मेसेज,
हां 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 एकोणतीस एकोणतीस गावामध्ये, म्हणजे तालुका त्याच्यामध्ये काय असतील, काही गावं असतील.
हा तर एवढे तुम्हाला सांगतो, म्हणजे एवढा रिस्पॉन्स दिला, एवढा सपोर्ट करताय तुम्ही, खरंच आई साहेब मसाला आहे ना, तुम्हाला सांगतो सपोर्ट चांगला भेटलेला.
हां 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 हो, ऑल महाराष्ट्रामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये गेलाय आणि सगळ्यांनी सपोर्ट चांगला केलाय. सपोर्ट कशामुळे भेटतो? कारण त्याच्यामध्ये काहीतरी आहे, क्वालिटी आहे, त्याच्यामुळे तर आपल्याला सगळ्यांना सपोर्ट भेटतोय. तर ह्या स्क्रीनवरती मी त्या ताईंचा नंबर, ॲड्रेस, या सगळ्या गोष्टी, दुकानाचं नाव जे काही असेल ती इथं दिलेलं दिसतंय तुम्हाला स्क्रीनला.
बऱ्याच लोकांची म्हणजे ते म्हणत होते की आउटसाईड आहे, मोरगाव झालं, जेजुरी झालं, तिकडल्या बरेच भाग, तर तिकडं कुरिअर सेवा नाही हो, पोस्टाने पण लेट जातोय मसाला, म्हणून आपण थेटच कार्यक्रम केलेला.
हां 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 मूर्ती झालं, हां हम्म हां
काय ओनरशिप देऊन टाकलेली कोणाला, रुक्मिणी ताईंना नलवडे वस्तीत तिथं दिलेली.
डायरेक्ट तिथं ओनरशिप दिली. हां हां
आता त्यामध्ये एरियामध्ये किती गाव येते तुम्हाला मी सांगतो,
किती गाव आहेत ते बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आसपासच्या गावातली काय काय नाव येतात ते तुम्ही, तुमचं गाव आहे.
मोरगाव, मुर्टी, सूरज चव्हाण, एक शिवा क्यू झलकू, एस क्यू आर क्यू झलकू,
हां एस क्यू नाही, एस क्यू आर के जो की बुकेट टिंकुल त्याच्या गावात आपली ओनरशिप आहे.
त्या गावात सुद्धा आपला मसाला भेटणार आहे. जर तिथले जर आपले युट्यूबर फॅमिली असेल तर त्यांनी जास्त उशीर न लावता पडदिसनं गावाचे नाव घेतो.
ओके. होय बावड्या, तुझी केस अशी खाली आणि माझी अशी वर का?
माझी काय होत नाही का? का तूच पुष्पा लावून गेला आणि कार्यक्रम करतो म्हणून हे झाला का, लय मोठा हिरो फिरो झाला का?
हा तुझी दाढी काय येत नाही?
नाही नाही, ती आम्ही ही या बस का बस का तुझ्या मनाजोगं कुठं तुझ्या तोंडाला तोंडाला
दाजी मी चेष्टा, मी काय चांगलं विचारलं का नाही मग?
हो की ए बाबा हो इकडे बघ, हे आमचं समजा एक बघितलं का केले ना केसवर होत्यात ना ती होत्यात ना का तू पुष्पाचा लुक केला हे केलं म्हणजे तो एक दोन डायलॉग हाणू का?
दाढी काय येत नाही? हा बरं, नाही गावाचे नाव सांग, जाऊ दे. हा हा ठीक.
हा ती केस अशी केली अशी होते की माझी मग माणूस कसं इकडे बघ, मला काही जाके आणाय, मला आपलं गरीब माणूस आहे म्हणून मी असं केलं.
नको, गावाचे नाव एस. बरं असं म्हण श्री, असं म्हण.
तू लाखाने कमवतोय, तुझं वर असू दे शेंड, मी गरीब आहे बाबा, बस का.
अय असं नाही का म्हण, असं म्हण, श्रीवल्ली मेरी बायको है.
हा. श्रीवल्ली मेरी बायको होय.
थांब वहिनीला सांगतो आता तुझं नाव.
<laughs>
हा घे गावाचे नाव घे.
गावाचे नाव आहे का मित्रांनो, हे बघा
हा
मूर्ती,
मूर्ती वाढव झाला सांगतोय, पुढचं सांग. हा मोडवे, मोडवे.
अरे नाव येतोय तो मोडवे, मोडवे मध्ये आपले ओनरशिप म्हणजे जे जे आपले फॅमिली आहेत त्यांनी मोडवे मधून व्हिडिओ बघतात ना, पाडदिसनं ताईंना कॉल करायचं स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.
हम्म हा हा हम्म ओके. मोराळे,
परत मोराळे, मोराळे पण तिकडं गाव आहे का?
हम्म.
आम्हाला फक्त एवढीच माहिती आहे, जेजूर आणि मोरगाव आणि मूर्ती.
आणि मुर्टी. हा, बरं. म्हणजे त्यातल्या कसं आसपास मधले आता तिकडल्या भागातली नावं तुम्हाला माहित असतील, तुम्ही कुठून बघत असाल, मोरगाव जेजुरी त्या साईडून बघत असाल, फलटण वगैरे.
मोर सूरज चव्हाणमुळे ते नाव माहीत झाले आम्हाला, बाकी काय नाही. तिकडल्या ते पूनम म्हणे आपल्याकडे शूटिंग होती ना तिथली. हा, पर जोगवडी, जोगवडीमधील जेवढे जेवढे आपले फॅन आहेत त्यांनी सुद्धा तुमच्या सुद्धा सेवेसाठी मसाला एकदा वाघमारे फॅमिलीचा मसाला एकदा टेस्ट बघायची, काय नक्की ह्यांच्या मसाल्यामध्ये असं काय सोनं घालतात की बाबा एवढी टेस्ट येते, असल्या भाज्या होत्यात.
हा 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 हो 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 जोगवडी. ओके.
खरंच बघा आपल्या जीवनामध्ये एक दीडशे रुपये सोडून दिलं म्हणून आपला एकदा मसाला घ्या आणि बघाच खरं असो.
हा, दीडशे नाही दोनशे. हा, मुंडाळे या नाव ना हे गावाचं नाव आहे.
दोनशे. मुंडाळे, जोगेवाडी मुंडाळे,
मुंडाळ्यामधले सगळ्या ग्राहकांनी जागे व्हा, आईसाहेब मसाला तुमच्या गावापर्यंत पोहोचलेला आहे. एकदा नक्की ट्राय करा, एकदा ट्राय कराल तर बार बार करा. त्याच्यानंतर चौधरवाडी, चौधरवाडी दोन आहे.
चौधरवाडी, चौधरवाडी.
त्या दिवशी आम्ही कार्यक्रमाला गेलतो. चौधरवाडी फलटण पशी एक आहे, मुर्टी पशी एक आहे.
बर बर.
कार्यक्रम होताच फलटण पसल्या चौधरवाडीचा, आम्ही गेलो मुर्टी पसल्या चौधरवाडीला.
कुठल्या कुठल्या गिरकीट?
जेवढे जेवढे व्हिडिओ बघतात तुमच्या पण गावचं नाव येणार आहे आणि तुमच्या सुद्धा गावामध्ये मसाला उपलब्ध आहेत.
हा. नायकाची वाडी
हा, नायकाची वाडी, नायकाची वाडी तिथल्या सुद्धा आया बाया नो करू
पुढचं गाव आहे, नायकाची वाडी.
अरे कुठं पडलं?
नका कालवा ग, रडतो
परशुराम
म्हणजे रूम
परशुराम पाळणा कुणी हलवा ग. मसाला
होय,
मेडिकल?
खायचा
तुझी डिग्रीच वाढते, बॉडी का वाढत नाही?
बर बर. हो, असू दे बघ.
काय मी बसतो ना तुझ्यासारखं, मला कष्ट कुठे येतं बा?
हा, तू तुझा धन दाखव एक मिनिट.
तू जिमला जातो ना, अरे काय आम्ही काय मग ही होय तेव्हा हे बघितलं हा काय दंडफिन आहे का नाही का तुला दंड आहे आम्हाला आहे का नाही?
माझं बघ.
हा? अरे तू जिम करतोय, तू माझ्या ही ठेवलंय की माझं समज हे करून.
हा.
हा तू जातो जिमला, ही मला करत बसलो काय, तू ही कर मी जातो तिकडं.
नाही, आवड आवड पाहिजेत, आवड जिमची.
आवड आहे. हो
मी पहाट पहाट आठ वाजता उठतो.
हो, मी नऊला उठतो बस का. बाय मोरगाव हे
पुढचं गावाचं नाव काय? कानवडा का कानडवाडे, कानडवाडे, कानडवाडे.
कानडवाडी.
हा असेल तिकडली कानडवाडे कुठली तर.
हा, चौदर नायकाची वाडी झाली का?
नायकाची वाडी झाली कानडवाडी. त्यानंतर मोरगाव, मोरगाव झाल्याच्या नंतर आंबी.
आंबी, आंबीतले लोकांनी तुम्हाला सांगतो जागे व्हायचे. आणि आपला मसाला जो असा आहे पॅकिंग घे ना इकडं, हे असं पॅकिंग आहे, तुम्हाला दाखवतो एक दोन. असा काळा मसाला मस्त पाहिजे लुसलुशीत, आणि घरी येऊन लोक घेऊन जातात बरं का.
आताच मगाशी एक जण आलता.
हा, आपण
आणि थांब, काल मसाला घ्यायला कोण आलत? ती मेडिकल कॉलेजचा एम डी.
सांगतो की आज जे आज दादांचे जे मेडिकल कॉलेज आहे एवढं मोठं, जे दीड हजार सिस्टर डॉक्टर तिथं शिकव विद्यार्थी आहेत, त्यांना एम डी शिकव.
काल काल हो
लाल दिव्याची गाडी घेऊनच दारात आला.
काल.
आम्ही घाबरलो, म्हणलं लाल दिव्याची गाडी डायरेक्ट दारात. तर लगेच लक्षात आलं महाराष्ट्र शासन लिहिलंय म्हणजे हे सर येतं मग लगेच, कारण त्यांच्या मिसेसचा दुपारीच कॉल आला होता आम्हाला, पांडूला मला पण आला होता की आमचे सर आहे ना, आम्ही दोघं पण एक डॉक्टर आहेत, तर तुमचा आईसाहेब मसाला आम्हाला पाहिजेत म्हणजे पाहिजे.
अच्छा.
लई रिव्ह्यू बघतोय ऑल महाराष्ट्रातनं, काय टेस्ट आहे बघायची, आणि विश्वास पण आहे आपले आणि बिग फॅन पण होते.
आणि त्यांनी मसाला घेऊन गेले. हां.
तर सर आल्यानंतर मसाला घेतला, अशी पॅकिंग मस्तपैकी बनवून दिली, असं स्टिकर वगैरे लावून छान वाटलं त्यांना. आणि रील पण काढली, काढा म्हणले.
आणि आज पण एक जण खास रिव्ह्यू बघून आले की लोकांनी एवढे सारे रिव्ह्यू दिलेत की तुमचा मसाला एवढा भारी. हे रोज स्टेटस बघायचे भावड्याचे आणि त्यांना वाटलं की बाबा एवढे हे लोक भारी भारी म्हणतात, कसला मसाला आहे बघावंच, म्हणून मगाशी आले आणि त्यांनी तो मसाला घेऊन गेले. आता त्यानंतर पुढचं गावच नाव आहे खैरेवाडी, माडवी. खैरेवाडी एक आहे, हां खैरेवाडी पण आहे, माडवी पण आहे.
खरेवाडी माडवी त्यांनी सुद्धा रुक्मिणीताईंना लगेच तुम्हाला सांगतो कॉल करायचा आणि सांगायचं या दोघांचा व्हिडिओ बघितलाय राम लक्ष्मणाचा, तर लगेच तुम्हाला सांगतो.
बरं थांबा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठं कोण दिसतंय आणि बारकं कोण दिसतंय सांगा.
तर आलाच काय तुला,
मोठं कोण वाटतंय सांगा.
हा मोठं कोण आहे?
मोठं कोण वाटतंय? मी मोठा वाटतोय,
हा पण हे मोठा नाहीये, हे छोटा आहे पण बोलतो मोठं.
मी छोटा आहे आणि ते <laughs> ते मोठा आहे.
हा मी छोटा आहे.
मी पुष्पा आहे.
हा
ओके, माझा पुष्पाचा लुक होईल थोड्या दिवसात, दाढी यायला लागली आहे थोडी का होईना, तुझ्यासारखं नाही मुंगा.
चुकून जन्मतारीख माझी तुला गेली असं ना, आईला नाही तर आपाला इसरायला लागेल मला.
<laughs>
तू झाला असशील नाही, तू तुला एवढा जीव लावला घरच्यांनी की तू लग्नाच्या टायमिंगला बाहेर शेजारचे म्हणले अगं दाढी आली कुठवर बाजूला ठेवते त्याला, बाहेर काढ आता तरी.
काय?
तेव्हा आई म्हणली बया आणि दाढी कधी आली मला माहित नाही, तेव्हा ह्याला अडवते सोय चालू होतं, तेव्हा बाहेर काढला ह्याला, माहिती आहे का. आणि भिवू नको, तुझं दोन हजार अठ्ठ्याऐंशी तुझंच आहे, भिवू नको. हा एक वी तीस एक वर्ष थांबतो.
माझं दोन हजार अठ्ठ्याऐंशी काय ना, अर्धा पाय कबरामध्ये अर्धा हातुरणात.
हम्म असे बात आहे.
त्यानंतर सुपे कोळविहिरे राहिलं.
सुपे कोळविहिरे,
कोळविहिरे कुठे गाव ते बघा तुम्ही. आणि सुपे,
आता सुप तर प्रसिद्धच आहे, सर्वांना माहित आहे. सुपे रोड, नीरा रोड, त्या रोडला सुद्धा तुम्हाला बोंडेवाडी.
हा सुपे, हा बोंड भोंडवेवाडे. आणि जेजुरीमध्ये सगळे गाव, जेजुरीच्या आसपासचे जे काय असतील जेजुरी, ती ऑल गावं त्यांनी दिलेली आहेत. तर इथपर्यंत त्या ताई मसाल्याची सर्व्हिस पोहोचवणार आहेत. तर वेळ न लावता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि आईसाहेब मसाला घरी एकदा आणून नक्कीच त्याची भाजी करा. आणि तुम्ही सुद्धा रिव्ह्यू द्या, तुमचा रिव्ह्यू आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला.
होय त्यांचा मूर्तीमध्ये शॉप या.
हा शॉप आहे, कशा शॉप आहे सांग.
हा काय वस्तीवर जायचं ना, नलवडे वस्तीवर माणसानं कुठवर जावं आम्ही.
हां
अहो तिथं स्टँडवर शॉप आहे की त्यांचं, तुम्हाला सांग शिवकृपा पान शॉपी, दीपक नलवडे म्हणून आहे मिसेस मिस्टरांचं त्यांचं नाव.
बरोबर बरोबर.
हा मूर्तीमध्ये शॉप आहे स्टँडवरच, शिवकृपा पान शॉपी, दीपक नलवडे यांच्या शॉपवर जायचं.
हां,
तिथं आपलं आईसाहेब मसाला अर्धा किलोमध्ये, पाव किलोमध्ये, एक किलोमध्ये तुम्हाला पॅकिंग भेटेल, ताजा लुसलुसीत. आणि तुम्ही म्हणता दर, अहो हाच दर जो आपण देतो तोच, फक्त कुरिअरला घालण्यापेक्षा आपलं जाऊ द्या ना, आपल्या यूट्यूब फॅमिली कमवू द्या चार पैसे, आणि तुम्ही पण झणझणीत खाऊ द्या भाजी, आम्हाला चार पैसे.
जो आपल्याकडे आहे तो त्यांच्याकडेच आहे.
आतापर्यंत ओनरशिप सर्वांना दिलेले आहेत आणि रोज दोन ओनरशिप मला येतात. जर कोणाला ओनरशिप घ्यायची असेल
तर नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास या नंबरवरती संपर्क करा. हा नंबर आहे भावड्याचा.
हम्म.
ओके भावड्या.
आणि शिवनगर नलवडे वस्ती मोर्टीमध्ये ते राहायला, तिथं पण वस्तीची आयाबायांनी तिथून तायमाया अक्काने मसाला मस्त पैकी.
मला इथं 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 दाढी जास्त येते रे, दाट इथं पातळ येते.
चल मी दाढी करायला चाललोय, तुला पण तिथं बसवतो, बिल मी भरतो, पण तू पण दाढी करून घे.
अरे हा. नाही सांगतोय, मला इथं दाट येते, इथं पातळ येते.
अरे केस असली म्हणून काय मर्द नसतंय बा. हा तसं काय
बरं जाऊ द्या भावानं, तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि मसाला एकदा नक्कीच ऑर्डर
आई देखील हे करू आम्हाला.
तिथलं पासवर्ड माहित नाही
करा.
अरे तुझ्या मोबाईल लावू की
तर धन्यवाद, बाय बाय, गुड
मला, मोबाईल तिथे
बरं असून दे.
नाईट.
आहे.